नालायक तहसीलदार असल्याने बाईमानेला सक्तीच्या रजेवर पाठवून जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी वडूज प्रांताधिकाऱ्यांना दिले आदेश. फडतरे कुटुंबाला मिळणार कायमस्वरूपी हक्काचा रस्ता. जनावरांसह केलेल्या आरपीआयच्या आंदोलनाचे मोठे यश. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, satara जिल्हा प्रतिनिधी.
ए, गाडी खाली घ्या, गाडी. ह्याला बांधा, ह्याला, ह्या मोठ्याला बांधा. ए, अरे ती गाडी तिकडे गेला. गाडी इकडे कशाला आणली या? ए रेखा, अरे गाडी घेऊन ये मला. सोडू का मी? गाडी घ्या मागे, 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 गाडी, गाडी मागे. बस, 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 बस. बांधा इकडे, चला बांधा इकडे, बांधा तिकडे. जाऊ द्या, जाऊ द्या.
हा, मुख्यमंत्र्याच्या बा-, बा-, मुख्यमंत्र्याच्या खालीच बांधा. डोसलं द्या मुख्यमंत्र्याला जरा व्यवस्थित. बाबा, आई गवत कशाला कापताय? गवत कशाला कापताय?
त्याला खाया टाकलं पाहिजे की.
कुणाला?
हा, गुरांना काय उपाशी तुमच्या दारात आणले तर उपाशी हवायची का?
कुणाला?
हा,
कशासाठी गुरं आणले तिकडं?
काय उपोषण झालं पाहिजे. आमचा रस्ता नाही अडवलाय, पाच वर्ष झालं चाललंय खेळ यांचं.
गुरांना जायला रस्ता नाही घरात.
नाही रस्ता आता काय? हा
माणसाला जाय नाही ते गुरासनी कुठला हो.
हा हा हा.
आ त्यांनी आमचं पार सगळं हेच केलंय. त्यांना पैशाची लय घमेंड.
ए, आमच्या माणसाला मारायचं कसं चाललंय होय?
पहिलं खाली.
पहिल्यांदा खाली बसा.
हा, ये ना, हे करायचं.
पुढे येऊन घ्या, पुढे येऊन घ्या.
जाऊ द्या. सरकारी काम, महसूल विभागाची प्रक्रिया, सरकारी खांब आणि दहा महिने थांब अशातला प्रकार महसूल प्रशासनाचे जिल्ह्याचे हायकमांड म्हणून हे जिल्हाधिकारी महोदय असतात. मात्र जिल्हाधिकारी महोदय इतके तत्पर आहेत की सर्वसामान्य लोकांना तात्काळ न्याय द्यायची भूमिका हे आत्ताचे विद्यमान जिल्हाधिकारी आदरणीय जितेंद्र डुडी साहेब करतायत. मात्र जिल्हाधिकारी महोदयांच्या नंतर तालुका पातळीवरती जे महसूल प्रशासन काम करतं त्यापैकी तहसीलदार नावाचा जो प्राणी आहे, हे बेअकल बिंडोक भिकारपोट तहसीलदार यांच्यामुळं सर्वसामान्यांची अडवणूक कशी होती याचा उत्तम नमुना म्हणजे आपल्या सोबत असलेले फडतरे कुटुंबीय, मुक्काम पोस्ट रणसिंगवाडी, तालुका khathav, वडूज तहसील कार्यालय.
तालुका खटाव.
म्हणजे प्रांताधिकारी यांनी दिलेला निर्णय मान्य नाही, तहसीलदारांनी दिलेला निर्णय मान्य नाही, मात्र यांनी दिलेला निर्णयाचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणारा जो मंडलाधिकारी त्यानं दिलेला निर्णय मान्य करणारी ही भिकारपोट वडूजची तहसीलदार बाई माने तिच्या नालायकपणाचा पर्दाफाश आरपीआयने केल्यानंतर तिला सक्तीच्या रजेवर पाठवलेले आहे. मात्र त्या नालायक बाईला रजेवर पाठवून आमचा प्रश्न सुटलेला नाही, रस्ता भेटत नाही म्हणून आज फडतरे कुटुंबीय आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जनावरं घेऊन आम्ही आंदोलनाला सुरुवात केली आहे. satara सिटी पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय मस्के साहेब, राजेंद्र मस्के साहेब यांनी याची गंभीर दखल घेतली. तात्काळ जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा केली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं आणि एका मिनिटामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय दिला. जिल्हाधिकारी महोदयांनी वडूजच्या प्रांताधिकाऱ्यांना फोन केला आणि फोन करून सांगितलं या लोकांना जाण्या येण्याच्या रस्त्याची तात्काळ व्यवस्था करा, उद्याच्या उद्या रस्ता करण्याची, रस्ता देण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना आदरणीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेबांनी वडूजचे जे काय प्रांताधिकारी आहेत यांना आमच्या समक्ष दिला. पोलिसांच्या समोर साहेबांनी शब्द दिला आहे की तुम्ही आंदोलन रद्द करा, थांबवा आंदोलन, तुम्हाला आंदोलन करण्याची गरज नाही, तुम्ही घरी जावा, उद्याच्या उद्या तुम्हाला रस्ता भेटेल. उद्या आरपीआयचे तमाम कार्यकर्ते फडतरेंच्यासाठी मुक्काम पोस्ट रणसिंगवाडीला असेल पुसेगाव पोलिसांची मदत घेऊन मात्र कर्तव्य तत्पर जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र डुडी साहेबांनी तात्काळ निर्णय दिल्याबद्दल त्यांचं आरपीआयच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन, आभार. आणि आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जनावरांसह सुरू केलेलं बेमुदत धरणे आंदोलन हे आम्ही तात्काळ थांबवतोय, रद्द करतोय. जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिलाय, शंभर टक्के रस्ता भेटणार याची आम्हाला खात्री आहे. मात्र या अनुषंगानं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना काल अर्ज दिलेला आहे की सगळ्या तालुक्यातल्या तहसीलदारांना जमिनीवर आणा, कारण यांची बैठक व्यवस्था सर्वसामान्य नागरिकांच्या पेक्षा वरच्या स्तरावर असल्यामुळं हे बहुतांश तहसीलदार हवेमध्ये फिरतायत. यांना जमिनीवर आणण्याचं काम Republican पार्टी ऑफ इंडिया केल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय. शेवटी हा बाबासाहेब आंबेडकरांचा ओरिजिनल पक्ष आहे, हा कंसातला पक्ष नव्हे, ए बी सी डी म्हणणारा पक्ष नव्हे, हा बाबासाहेब आंबेडकरांचा मूळ पक्ष आहे. येणाऱ्या तीन ऑक्टोबरला याचा वर्धापन दिन आहे. आमच्याकडं नो आश्वासन, only action. Republican Party of इंडियाचा.
Republican पार्टी ऑफ इंडियाचा. गाडे साहेब आगे बढ़ो, गाडे साहेब आगे बढ़ो, गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तो
कोरेगाव मतदारसंघाचे भावी आमदार चंद्रकांत दादा कांबळे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोरेगाव मतदारसंघाचे भावी आमदार चंद्रकांत दादा कांबळे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे हम तुम्हारे साथ हैं.
डरने की क्या बात है.
जय भीम, जय संविधान.
जय भीम.